Hello, Shri Swami Samarth, good morning. आज नाश्त्याला होते आज मस्त हेल्दी असे आप्पे आणि ते पण माझ्या भावाच्या हातचे. आणि जे कोणी वेट लॉस करत असेल त्यांच्यासाठी पण खूप चांगले आहे ते. सकाळ सकाळी मॉर्निंगला तुम्ही चार पाच असे खाऊ शकता. याच्यामध्ये आपण जे रेग्युलर व्हेजिटेबल्स घेतो ते रे रेग्युलर व्हेजिटेबल्स आपण टाकून घ्यायचं आप्याच्या डाळीच्या पिठामध्ये आणि थोडंसं आपण बीट टाकायचं. त्याच्यामुळे वेट लॉससाठी आपल्याला खूप हेल्दी असं प्रोटीनयुक्त आपल्याला नाश्ता तयार होतो. असे आम्ही आप्पे असे सकाळी सकाळी माझ्या भावाने गरम गरम बनवून घेतले. चहा आणि नाश्ता तो तोच बनवला होता सकाळचा. असं आपल्या घरी जर कोणी आलं ना, आपल्याला त्याच्या हातचा नाश्ता जर मिळाला ना, खूप भारी वाटतं. असे छान प्रकारे आप्पे बनवून दिले होते. तुमचा पण भाऊ तुमच्या घरी आल्यावर छान छान अशा रेसिपी वगैरे ट्राय करतो का, नक्कीच मला सांगा. आमच्या घरी आल्यावर असे छान असे आप्पे बनवून त्याने दिले मला. आम्ही सकाळचा नाश्ता केला असा हेल्दी प्रोटीनयुक्त नाश्ता असा आमचा झाला होता सकाळी. त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस भावाने थोडंसं माळवं घेऊन आला होता, कारण दोन चार दिवस झालं खूप असा पाऊस पडत आहे. माळव्याची काही सोय होतच नव्हती, सारखं लगातारच पाऊस आहे. आज थोडा पाऊस दुपारच्याला थोडा कमी झाला, त्याच्यामुळे आम्ही असं थोडं माळवं भरून घेतलं. आणि फ्रीजमध्ये ऑर्गनाईज मी कसं करते, फ्रीज ऑर्गनाईज मी तुम्हाला ते व्हिडिओ देईन. छान असं माळवं आम्ही भरून घेतलं. आणि मी ज्या कंटेनर असं बोलवले होते ऑनलाईन कंटेनर दोनशे रुपयाच्या आत असं मी छान कंटेनर बोलवले आहेत फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. त्याचा आपण उपयोग वेगवेगळ्या पद्धतीनं पण करू शकतो. कोणत्या ड्रॉल वगैरेमध्ये सॉक्स वगैरे लेकराचे ठेवण्यासाठी, आपलं मेकअपचं आपलं छोटं बारीक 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 सामान असतं तो ठेवण्यासाठी पण उपयोग होऊ शकतो या कंटेनरचा. खूप छान आहेत हे. मी ऑनलाईनच बोलवले होते मिशोवरून. दोनशेच्या आत काय तर आहे, ऑफर चालू होती. आठ भेटलेत मला हे. फ्रीजमध्ये आपण छोटे छोटे किंवा मिरच्या वगैरे असं ठेवण्यासाठी सोप्या सोप्या छोट्या असतात ना चिल्लर सामान जे ठेवण्यासाठी आपल्या उपयोग होतो. जर तुम्हाला हवे असेल तर मी तुम्हाला ह्याची लिंक देणार आहे. तुम्हाला जर हवे असेल तर मला सांगा नक्कीच कमेंट करून. छान असे कंटेनर आहेत.
टमाटर खाऊ का? अरे टमाटर, हे मिरची खाऊ, हे टमाटर आहे का या?
मी फ्रीजमध्ये ऑर्गनाईज केल्याच्यानंतर तुम्हाला हे क्लिप देईनच मी. आणि असे एवढे आहेत मापाने बघितलं तर. मी खूप छान असं ऑनलाईन छान छान शॉपिंग करतच असते मी. मला आवडते असं घराला सजवायला वगैरे आवडते, त्याच्यामुळे मी आणत असते. दुपारच्या टायमाला मस्त अशी आम्ही खिचडी बनवून घेतली घेतली होती. आणि त्याच्यात लागणारं साहित्य आहे पत्तागोबी, गोबी, आपलं टमाटे, आलू, मिरच्या, कांदे आणि शिमला मिरची घेतली. आणि लसण आणि अद्रकाचं छान असं बारीक केलेलं दरदराचं पेस्ट घेतलं. मस्त कुकर वगैरे लावून दिलं मी मोठं. कुकरमध्ये आधी आपण जिरा, तेजपत्ता, ध दालचिनीचा तुकडा, थोडी इलायची, दोन इलायची टाकले, ते सगळे फ्राय करून घेतले. आणि दोन लिंबू पण आपल्याला लागत होते. छान असे मिरच्या आणि कांदे, आपण लसण जिऱ्याचं जे आपण पेस्ट बनवली आहे अद्रकाची, ते पण टाकून फ्राय करून घेतलं व्यवस्थित. त्याच्यानंतर खिचडी अशी छान होते, लेकरांसाठी पण अशी सपक सपक मस्त होते. आमच्या आमच्या घरी आम्ही अशीच खिचडी बनवून खातो.
सगळे साहित्य आपण हे मसाले जे आहेत आपले व्हेजिटेबल, सगळे व्हेजिटेबल्स आपण याच्यात टाकून घ्यायचं. सगळे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. कुकरचं जे आपलं वरचं झाकण असतं ते उलटं साईडला करून आपण याच्यावर ठेवून असं व्यवस्थित शिजवून घ्यायचे सगळे हे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं, कारण मिठाने पाणी सुटून सगळे जे व्हेजिटेबल आहेत ते सगळे व्हेजिटेबल छान असे शिजून जातात. आणि नंतर मी थोडासा मसाला टाकला आहे, एक चम्मच टाकला, एकच चम्मच मसाला आहे, जास्त नाही. आणि दा लाल तिखट पण टाकलं, कारण मिरच्याला जास्त तिखट नव्हत्या.
हा सांगू का मी फोर वन तर फोर बोललो, फोर टू तर एट बोललो, फोर थ्री ट्वेल्व बोललो, फोर फोर सिक्स्टी बोललो, फोर फाय तर ट्वेंटी बोलले तर पप्पा माराले.
असं का? बरं जा जा, थोड्या वेळ थोड्या वेळानं बोलतो तुला. तांदूळ वगैरे टाकून घेतले मी, सगळे फिरतून घेतले, कारण इथं माझी मुलगी आली होती. जरा संडे असल्यामुळे अभ्यासाचं काम जरा आमच्या साहेबाकडं होतं, त्याच्यामुळे ती सांगत होती माझा टेबल <laughs> चुकीचा होत आहे म्हणून. सगळं पाणी वगैरे टाकून घेतलं खिचडीला छान असं कुकरचं झाकण मी लावून देईन आणि सिटीवरून टाकून देईन. आणि आज थोडा पकोड्याचा पण बेत बनवला होता, आलू पकोडे बनवले होते आणि गोबीचे भजे पण असे बनवून घेतले होते, छान फ्राय करून घेतले. आणि आज माझा भाऊ जाणार होता, संध्याकाळी बसणार होता. तुम्हाला माझे जर ब्लॉग छान असे आवडत असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करा, कारण नुसतं सबस्क्राईब केल्याने काहीच होत नाही. बेल आयकन प्रेस करा. छान असे पकोडे आणि खिचडी झालेली आहे आमच्या घरी. उद्या आपला लास्ट श्रावणातला सोमवार आहे, छान अशी पूजा वगैरे करून घ्या. मी तुम्हाला लिंक देईल श्रावणात आपल्याला बेल वगैरे कसा व्हायचा ते तुम्हाला मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
हो नाही हा हा दे का हाय का हाय का हाय ओ बम स्वाहा ओ बम बेटा टंचू हो.
तुम्ही खरंच तिथं जाऊन तुम्ही ते लिंक बघून तुम्ही व्हिडिओ पाहून तुम्ही पूजा उद्याची करून घ्या. आणि उद्या आपल्याला व्हिडिओ हरतालिकेचा देण्याचा प्रयत्न करेन, जर नाहीच जमलं तर एखादी रेसिपी वगैरे ट्राय करेन.
ओ
चला मग ताईंनो दादांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
भेंडी खाऊ का भेंडी खाऊ.
आणि असे गोबीचे हे जे मी भजे बनवून घेतलेले आहेत, छान गोबीचे भजे पण झालेले आहेत. चला आता आम्ही दुपारचं जेवण करून घेता आणि बाय बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.